जिंदगीचं कडवट सत्य. आयुष्य तसं नसतं जसं आपण विचार करत असतो. इथे नाती स्वार्थावर आधारित असतात आणि स्वार्थ संपला की लोक निघून जातात. प्रत्येक हसणारा चेहरा वफादार असतोच असं नाही आणि प्रत्येक शांतता ही कमजोरी नसते. लोक फक्त तेव्हाच साथ देतात जेव्हा त्यांना काही फायदा हवा असतो. जे मनापासून नातं निभावतात ते सर्वात आधी तुटतात. जे खरं असतं त्यांच्यावरच सर्वात जास्त घाव येतात. सत्य हे आहे की आयुष्यातले धडे पुस्तकातून नाही तर वेदना आणि फसवणुकीतून मिळतात. वेळेनुसार लोक, चेहरे आणि हेतू सगळं बदलतं. पण हेच बदल आपल्याला अधिक मजबूत बनवतात. झुकू नको, तुटू नको, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जगणं कसंही असो, खरं साथी फक्त तुमचीच तुम्हाला आहे. Thank you.